मराठी स्टोरी काळजातल्या लेकी. सौरभ देशमुख एक हसरे व्यक्तिमत्व. मनमिळाऊ माणूस. बायको राधाही तशीच. जोडीस जोड, उणीव एकच. नोकरी नाही मिळाली तरी टिकली नाही. पण एक वैशिष्ट्य. वैशिष्ट्य काय, वरदानच म्हणा ना. हाताला चव अशी की साक्षात अन्नपूर्णा प्रसन्न. चव, अंदाज यांचं बेजोड गणित. नवे नवे पदार्थ करून खाऊ घालायचा छंदच जणू. आमटी फोडणीला घातली तर पातेलंभर भात संपलाच पाहिजे. याचा हाच गुण जिवलग मित्रानं हेरला. अरे सोड त्या नोकरीचा नाद आणि जेवणाच्या ऑर्डर्स घे. पैज लाव, लाखात खेळशील. कुठे रे आपलं छोटंसं गाव. कोण देणार मला ऑर्डर? अरे माणसं बदलली आता, सगळं रेडीमेड लागतं. चल सुरुवात माझ्यापासून. येत्या पौर्णिमेला सत्यनारायण घालतोय. जवळची वीस पंचवीस माणसं आहेत. स्वयंपाकाचं तू बघ. सौरभने राधाकडे पाहिलं. तिच्या डोळ्यांत आशा दिसली. सत्यनारायण साग्रसंगीत झाला. स्वयंपाकाची वाहवा झाली. एवढ्यात कोणी बडी आसामी वाट पाहत येताना दिसली. सौरभला स्वतःची ओळख करून देत म्हणाले, नमस्कार, मी शरद पाटील. शहरात छोटासा उद्योग आहे माझा. तुमच्या हाताला काय चव आहे हो. एकदम आईची आठवण झाली. मनापासून बोलत होते हे जाणवत होतं. सौरभच्या चेहऱ्यावर स्मित झळकलं. पुढच्या आठवड्यात लग्नाचा वाढदिवस आहे बघा. पन्नासेक माणसं बोलावलीत. पण जेवणाची ऑर्डर तुम्हीच घेतली पाहिजे. अहो पण माझा हा पहिलाच अनुभव. शिवाय साहित्य, माणसं काहीच नाही माझ्याकडे. त्याची चिंता तुम्ही करू नका. तुम्ही फक्त काय किती घालायचं तेवढं बघा. आता नाही म्हणायचा प्रश्नच नव्हता. श्रीगणेशा जोरदार झाला. इथंही ओळख निर्माण झाली. नव्या ऑर्डर्स मिळाल्या. साखळी सुरू झाली. आजूबाजूच्या गावातही कार्यप्रसंग असला की तुम्हीच पाहिजे हा आग्रह जोर धरू लागला. नव्याने गावं शहरं जोडणाऱ्या रस्त्यांनी मदतच केली होती. मग दोघांनीही ठरवलं, आता वाढवायचं. माणसं मदतीला घ्यायची, गावातल्या लोकांनाच सामील करून घ्यायचं. कष्टाळू कामूस माणसं हेरली. नवा टेम्पो घेतला. रहीम चाचा फिरोज ड्रायव्हर म्हणून नेमला. जोशी गुरुजींचा मुलगा आता आवडीनं पौरोहित्य शिकला. मेरी मेरीचं पार्लर नववधूला समजू लागलं. पिंकीने काढलेल्या मेंदीत मुलींची स्वप्नं रंगू लागली. शांतामावशीची रमा सुंदर रांगोळ्या घालायची. तिलाही सामील करून घेतलं. बंटीच्या सनई चौघड्यावर अख्खे वऱ्हाड डोलू लागलं. गावदेवीच्या जत्रेत बरकत पाहणारे अण्णा फुलवाले आता लग्नाचे डेकोरेशन करू लागले. किराणा हवा तर महेशभाईचाच. सगळी टीमच मरगळ झटकून कामी लागली. थोड्याफार कुरबुरी झाल्या तरी कायद्याचा विचार करून समेट घडू लागले. छोटीशी इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीच तयार झाली.
सौरभ आणि राधा देशमुख आता सर्वांचे मामा मामी झाले. नाव काय द्यायचं पण आता या कंपनीला? राधाने हसत विचारलं. घरचं कार्य असं नाव देऊया. आपण म्हणतो ना, ठरवताना व्यवहार, करताना घराचं कार्य. सर्वांनाच आवडलं नाव. गाडी आता फक्त रुळावरच आली नव्हती तर वेगही पकडला होता. खंत एकच होती. आठ वर्षं झाली पण घरच्या डोहाळे जेवणाचा योग अजून आला नव्हता. जोडलेल्या पुण्याईने म्हणा की सर्वांच्या प्रार्थनेने म्हणा, राधा सौरभ देशमुखांना ते ही भाग्य मिळाले. कन्या लक्ष्मी आली. नाव ठेवलं स्वाती. सर्वांची लाडकी, हुशार स्वाती पाहता पाहता मोठी झाली. दहावी बारावीला चांगले मार्क्स घेऊन उत्तीर्ण झाली. I I टीमध्ये पोचलीसुद्धा. सहज मूठ उघडावी आणि तळहातावर फुलपाखरू बसावं तशी शिक्षण संपताच नोकरीही मिळाली. आई वडील लाडक्या लेकीच्या लग्नाचे स्वप्न बघू लागले होते. आई बाबा, माझ्या लग्नाचं इतक्यात बघू नका. जर्मनीची ऑफर आली आहे मला. आपल्या घरचं कार्यासाठी तिथल्या ऑर्डर्स आणते मी आणते की नाही बघा. आनंद मनात मावेना असं झालं सगळ्यांचाच. छोट्याशा गावातलं घरचं कार्य आता परदेशाकडे झेपवणारं होतं. पण उंच जाताना झोक्याची कडी खटकन तुटावी आणि दणकन खाली आपटावे तसंच झालं. स्वाती आज मुंबईच्या ऑफिसमधली कामे उरकून जर्मनीकडे रवाना होणार होती. खरंतर तिला सोडायला जायची दोघांचीही भरून इच्छा होती. पण तारखा आधीपासून घेतलेल्या होत्या. दिलेला शब्द आणि वेळ पाळणं, उत्तम गुणवत्ता आणि सचोटी हाच तर घरचं कार्याचा पाया होता. त्याप्रमाणे घरचं कार्याचा परिवार कामात गुंतलेला होता. राधा कानात प्राण आणून स्वातीच्या फोनची वाट पाहत होती. विमानतळावर पोचली की ती फोन करणार होती. एवढ्यात फोन वाजला आणि अधीरतेने एका रिंगमध्येच तिने उचलला. अगं स्वाती, काय हे, कधीची वाट पाहतेय मी तुझ्या फोनची. पण समोर जे काही कळलं ते ऐकल्यावर असं वाटलं हजार भुंगे एकाच वेळी कानाला चावतायत. हे काही ऐकलं ते मेंदूत शिरलंच नाही. मनाने स्वीकारलंच नाही. भोवळं येऊन खाली पडतानाच समोरच्या हेमा भाभीने धावत येऊन धरले. काहीतरी भयंकर घडलं हे कळायला वेळ लागला नाही. फोन सुरूच होता. हेमा भाभींनी फोन घेऊन नेमकं काय झालं, कसं झालं ते विचारलं. स्वातीचा अपघात होऊन जागीच संपलं सगळं संपलं होतं. अविश्वसनीय वाटावी अशी खरी घटना घडली होती. सर्वांच्या सुखदुःखात धावणाऱ्या राधा सौरभसाठी गाव धावून आलं.
स्वातीचे दिवसकार्य पार पडले. जग रहाटी सुरू झाली. पण पोटची पोर गमावलेल्या आई-बापासाठी जग गोठून गेलं होतं. जिची पाठवणी करायची तिला खांदा द्यायची वेळ वैऱ्यावरही ना येवो. कोलमडून पडलं होतं विश्व. सावरणे शक्य नव्हतं. चार दाणे टिपायला एकत्र आलेली माणसं वाट पाहून उडून गेली. त्यांनाही पोट होतं. सुकू लागलेल्या झाडावर पाखरंसुद्धा घरटी बांधत नाहीत. दुःख सर्वांना होतं पण नाईलाज होता. या अभावी जीवांसाठी काहीतरी करावे असं गावाला वाटत होतं. पण नेमकं काय कोणाला कळत नव्हतं. दिवसामागून दिवस सरले. महिने गेले. काळ कोणासाठी थांबत नाही. गाव तसं सामाजिक बांधिलकी जपणारं होतं. काही वर्षांपूर्वी आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या होत्या. त्यांची मुलं आता मोठी झाली होती. मुली लग्नाला आल्या होत्या. संसाराचा गाडा विधवा आयांनी लेकरांकडे पाहून कसाबसा ओढला होता. पण लेकीचं लग्न म्हणजे सत्त्वपरीक्षाच. गावाने एकत्र येऊन अशा मुलींचा सामूहिक विवाह घडवून आणायचं ठरवलं. जवळपासच्या गावोगावी निरोप गेले. बरेचसे समदुःखी पाहता पाहता काही लग्ने ठरलीसुद्धा. जो तो आपल्या परीने मदत करू लागला. राजकारणी मंडळींच्या कानावर गेलं तसं त्यांनीही संधी साधून भरपूर मदत केली. जाहिरातही केली. कोणाची हरकत असण्याचं कारणही नव्हतं. कार्य पार पडतंय याचं समाधान होतं. मुलीचा संसार सुरू करायला थोडे पैसे, धान्य, भांडीकुंडी द्यावी आणि लग्नसोहळा साधेपणाने पार पाडावा. असं ठरलं. जेवणाचा मेनूही साधा सुटसुटीत म्हणजे मसालेभात, जिलब्या आणि मठ्ठा असा ठरला. मसालेभात बनवावा तर देशमुख मामांनीच आणि जिलब्या फक्त मामींच्याच हातच्या. कोणीतरी नकळत बोललं. पण सगळे गंभीर झालं. अरे कशाला त्यांच्या जखमेवरची खपली काढता? काम सोडलं ना आता त्यांनी. रामूकाका बोलले. पण मनोजच्या डोक्यात काही निराळंच सुरू होतं. जखमेचा निचराही होऊ द्यावा लागतो कधीकधी. पण हे वाक्य तो मनातच बोलला आणि तिथून निघाला. मामा, नाही म्हणू नका. धंद्याचे काम असतं तर तुम्हाला बोललोच नसतो. बघा ना. पण पुण्याचं काम आहे. मनोजने काळजाला हात घातला होता. नाही म्हणता आलंच नाही. ठरल्याप्रमाणे देशमुख मामा मामी भाच्यासाठी मांडवात दाखल झाले. तेही काळजावर दगड ठेवूनच. नववधूच्या वेशात अनेक मुली उभ्या होत्या. आपलीही लेक अशी नटूनथटून मांडवात उभी असती. दोघांचेही डोळे पाणावले. एवढ्यात त्यातील एक पुढे आली. आशीर्वाद द्या मामा म्हणत पाया पडली. अरे, ही तर बाली रमेशची लेक. रमेश सौरभचा वर्गमित्र. शाळेच्या वाटेवरच त्यांचं शेत. हरभरा तरारला की घेऊन जायचा शेतात.
शेकोटी पेटवून त्यावरच हरभऱ्याचे फोफ भाजायचा. गरम गरम हातावर चोळून खायला द्यायचा. "सोऱ्या, हे वावर जिंदगी हाय आपली" असं राजाच्या थाटात तो म्हणायचा. दोस्तीची हिरवळ जपणारा रमेश एकदा भेटला तेव्हा तडा पडलेल्या जमिनीसारखा दिसत होता. नापिकी वैतागला होता. "अरे भाजीपाला पिकव, घरचं कार्याचं कोणताच स्वयंपाक तुझ्या भाजीशिवाय होणार नाही. शब्द देतो मी, जमीन कर्जात बुडाली." एवढं म्हणाला भरल्या गळ्याने. ती शेवटची भेट ठरली. समोर आली उभी होती. तिच्या डोक्यावर हात ठेवून भरल्या डोळ्यानेच आशीर्वाद दिला. पालथ्या मुठीने डोळ्यातलं पाणी पुसलं. चटकन मागे वळून तांदूळ धुवायला घेतले. कांदे बटाटे चिरलेत का? मसाला आणा. राधा, जिलब्या घेतल्यास का तळायला? तुपात तळून, पाकात घोळून नव्या नवीसारख्या जिलब्या अलगदपणे परातीत जाऊन बसत होत्या. रामूकाकांनी घरच्या म्हशीचं दूध दिलं होतं. त्याचं दही लावून मठ्ठा घोटणं सुरू झालं होतं. मसालेभातासाठी चूल पेटली. घमघमाट दरवळू लागला. राधा सौरभ दोघांनी एकमेकांकडे पाहिलं. आता ही चूल पेटती ठेवायची पोटच्या लेकीसाठी. नाही पेटवता आली तरी काळजातल्या लेकीसाठी. मित्रांनो, ही काळजातली लेक Marathi कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.